ताई माझा गुरु, ताई कल्पतरू, सुखाचा सागरू, ताई माझी. ओम बोंबल माते की जय हो. अहम ब्रह्मास्मी. नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि तुमचं आजच्या आपल्या या पॉडकास्टमध्ये मनापासून आणि खूप खूप स्वागत आहे. तर पॉडकास्ट कोणावर आहे आज तुम्हाला कळलंच असेल. आज थोडं झमुऱ्याचा मूड नव्हता माझा, उद्या करेन. आज वाटलं आज बोंबलीला चान्स द्यावा. आज बोंबलीचा मान बनताय ना पब्लिक. आजकाल बोंबलीचे पण भक्तगण बाबा, बोंबल पण फुल एकदम गुरु बिरू मानायला लागलेत आजकाल बोंबलीसारख्या लोकांना. म्हणजे काय खरं खरं नाही बाबा, ऐकत नाही आता. आता तुम्ही विचार करा, हिच्याकडून इन्स्पायर आणि हिच्याकडनं हिला गुरु मानणारे म्हणजे आता त्यांच्या घरात काय होत असेल, बाप रे बाप. एकदम तुम्ही पण तुमच्या घरातल्यांना असंच ट्रीट करता का हो? तुम्ही पण तुमच्या वहिनीला वगैरे असंच हाडतूड करता, हाकलून देता आणि घरामध्ये पैशाचा माज दाखवता. मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मी म्हणेन तेच झालं पाहिजे, उपमा नाही पाहिजे, पोहेच पाहिजे, आणि बघा आता माझा लुक बघा, असं असं. म्हणजे त्या बाईच्या एकूणच वागण्यातनं, म्हणजे मी तिचा तो एकच व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओतनं पण मला असंच जाणवत होतं की एकदम बरोबर बोंबलीने डोक्यावर हात ठेवलेला आहे. पण मी काय म्हणते की बाकी सगळं ठीक आहे, म्हणजे तुम्ही कोणाला फॉलो करता किंवा तुम्ही कोणापासून इन्स्पायर होता वगैरे, पण गुरु isn't it too much? म्हणजे मूर्खपणाचा कळस आहे हा, कळस. शी. आणि काल ती जसं काय फेकांजली, म्हणजे बोंबलीचे जर बाबा हे असे भक्त असू शकतात, ॲक्च्युअल भक्तगण, म्हणजे नॉट मंद भक्त वगैरे, ॲक्च्युअल भक्तगण तर तसे असू शकतात, तर मग फेकांजली बॉस स्कोप आहे भाई, स्कोप आहे फुल एकदम, लग जाओ काम पे फुल एकदम. तू ना एकदम असा आश्रम बिश्रम ओपन करू शकते ॲक्च्युली, है ना मंडळी, काय बोलता? आणि दोन दिवस तुम्हाला सांगू, माझ्या कानात आहे ना ते म्युझिक असं वाजत होतं, वाजत. मला असं वाटत होतं कोणतरी अशी वॅम्पची म्युझिक असेल ना, असं आपल्याला पूर्वी असं ते कमलिका तसं तसं मला ना हीच अशी डोळ्यासमोर येत होती. आणि असं ना गाणं वाजत होतं ते टंग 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 टंग.
बापरे. आणि मग ना अशी बोंबल माझ्या डोळ्यासमोर येत होती एकदम अशी धुरातनं बाहेर. काय ती नजर, काय ते शरीर यष्टी आणि काय ते म्हणजे असं ना नजर अशी रोखून बघत होती ती माझ्याकडे, जशी त्याच्यात पोज देत होती ना तशी. दोन रात्री नीट झोप नाही झाली हो मंडळी. म्हणून म्हटलं आज पटापट हिचं पॉडकास्ट आवरून घेते, आवरून म्हणजे काय ना, एकदाचं एकदा हे आवरलं ना की मग मला मी मोकळी होईन, माझ्या डोक्यातनं ना हे विचार जातील आणि तुमच्या डोक्यात घुसतील. <laughs> पण जाऊ दे, घाबरू नका मंडळी, काय नाही, ती काय असं फक्त डरावना लुक देते, पण ॲक्च्युली घाबरायचं नाही, एकदम ते फुसका वार आहे. बघितलं ना आता वहिनी एकदम तासते, <laughs> मज्जाच मज्जा, काय सॉलिड एकदम चाललंय ना, फुल फॅमिली ड्रामा. त्याच्यावर मी येते नंतर. पण मला तुम्हाला काय सांगायचं आहे की असं ना एक मादक लूक, एक असा छानसा असा साडीतला सोज्वळ लूक, असं काही वाटतच नव्हता, ते काहीतरी भलतंच वाटत होतं. म्हणजे अशी जी पोज वगैरे आणि एकदम असं ताठ उभं राहायचं, एकदम ताठ आणि एकदम असं नो स्माईल लुक आणि असं एकदम सिरियस लुक वगैरे असं द्यायचा ना, ते जे मॉडेल्स असतात एकदम जे लॅक्मे फॅशन वीकसाठी वगैरे येतात, नाहीतर तो आपण फॅशन टी व्ही आपण बघायचो ना, नाही तुम्ही बघायचात की नाही माहीत नाही मला, पण आमच्या वेळेला ना लहानपणी मुलं बिचारे ना असं रात्री अकरा वाजता असे गुपचूप लावून बघायचे, फॅशन टी व्ही बघायचे. <laughs> तर तसे ते तेव्हा त्या मॉडेल असायच्या ना, तर त्या त्या अशा लुक द्यायच्या, असं पाऊट आणि असं म्हणजे गाल वगैरे आतमध्ये घेऊन आणि एकदम असं चेहऱ्यावर बिलकुल स्माईल बिल नाही द्यायची, एकदम असं डोळ्यात डोळे घालून बघायचं वगैरे, तर ते तो वेगळा लुक आहे. पण आता तुम्ही लग्नामध्ये फोटोशूट करताय किंवा साडी लुकचा फोटोशूट, तर तुम्ही कोणालाही बघा, एकदम टॉप ॲक्ट्रेसला बघा किंवा मॉडेलला बघा, कोणालाही मराठी हिंदीमध्ये इतकं म्हणजे सोज्वळ आणि इतकं मस्त सॉफ्ट स्माईल असते चेहऱ्यावर, असा मस्त असा लाजणारा लुक असतो, लाजरा बुजरा लुक असतो. म्हणजे आता काही लोकांच्या चेहऱ्यावर लाजलं तरी काय कळतच नाही, सगळं सारखंच वाटतं, ती गोष्ट वेगळी. पण तो अटेम्प्ट तरी करायचा होता, किंवा तो कोण जो कोणी फोटोग्राफर होता त्याने तरी सांगायचं की ताई थोडी स्माईल द्या किंवा थोडं असं लाजा किंवा काय काय बोलला पण असेल बाबा. पण आमच्या ताई आहेतच अशा पार्वती माने टू पॉईंट ओ, तर आता काय करणार ना, तो तरी बिचारा काय करणार. पण ती खरं सांगू का मंडळी, मला ना आता ना खरंच असं वाटतंय की मी मी पार्वती मानेबरोबर म्हणजे त्या कॅरेक्टरबरोबर अनफेअर आहे. म्हणजे ते इतकं गोड आणि क्यूट आणि इतकं मस्त कॅरेक्टर होतं ना, म्हणजे ही पार्वती माने पण नाही हो, चाची चारसो बीस पण नाही, म्हणजे कॅरेक्टर आहे, स्वभाव आणि वागणं बिगणं एकदम चारसो बीसीचंच आहे, पण त्या पण क्यूट होता, एकदम मस्त गोड होता, गोड होत्या. ते चाची पण अशी गुंडू गुंडुली होती, अशी गॉल ओढावे अशी होती. पण ही काय आहे, हे काय प्रकार आहे ह्याचा, आणि बाबा चला, आपल्या शरीरयष्टीवर किंवा आपलं जे काही आहे रूप त्याच्यावर आपला कंट्रोल नसतो, आपण जसे दिसतो तसे असतो. पण त्याला अजून कसं एन्हान्स करता येईल ते आप-, ते तर आपल्या हातात असतं ना, की आपण त्याला अजून खराब करायचं, एकदम वर्स्ट असे लुक बिक द्यायचे आणि अजूनच काहीतरी असं भयानक, अ, दिसायचं. म्हणजे आधीच आपण दिसतो कुचक्यासारखे आणि अजून असे लुक वगैरे देऊन वॅम्पच आपल्याला स्वतःला साबित करायचं. म्हणजे ते तर झालेलंच आहे एकूणच, दिसण्यावरून पण आणि वागण्यावरून पण.
आता तिच्या मागेच त्या नवरीची कोण होती असेल नातेवाईक का काहीतरी, मरून कलरची साडी नेसलेली बघा, खूप छान दिसत होती, मस्त असं म्हणजे तसा असावा पैठणी लुक आणि एकदम मराठमोळा साज शृंगार, हिरव्या बांगड्या, हिरव्या कंच बांगड्या हातात भरल्या होत्या, त्याच्यानंतर मस्त असं, अ, साज घातला होता आणि छान असा एकदम मस्त लुक होता. खूप छान अशी लाल टिकली लावलेली, कुंकू लावलेलं, मस्त दिसत होती. असं हा लुक अपेक्षित आहे तुमच्या तुमच्याकडनं. काय सगळंच म्हणजे top to bottom matching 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 करून ठेवलं होतं, काही म्हणजे काहीच कॉन्ट्रास्ट नाही. बाबा तू ती साडी नेसलीस ती नेसलीस, त्याच्यावरचा एकदम म्हणजे डिट्टो तू तसाच्या तसा ब्लाऊज, त्याच कलरचा ब्लाऊज, त्याच कलरच्या बांगड्या, काहीतरी विचित्रच ग्रीन कलरची टिकली, म्हणजे काय कशाला. तुझ्यापेक्षा तर मी तो लुक बनवला होता ना, मी ड्रॉइंग काढलेलं, त्याच्यातली तरी चाची मस्त दिसत होती, तिच्याकडनं तरी इन्स्पायर व्हायचं होतं काहीतरी. म्हणे हटके लुक, हटेला लुक होता तो हटेलीचा.
जनरली मी असं बघितलं आहे, जर तुम्ही असं पिंकिश शेडमधल्या कुठली पण, अ, कपडे परिधान केले तर त्याचं जे रिफ्लेक्शन असतं ना ते तुमच्या चेहऱ्यावर येतं आणि तुमचा, अ, चेहऱ्यावर पण एक मस्त अशी गुलाबी छटा उमटते. पण हिच्या ह्याच्यावर पण ते पण नव्हतं येत. म्हणजे असं कसं, एवढं छान तो कलर होता साडीचा, खरंच छान कलर होता, पण मला असं वाटतं की त्याला कसं काहीतरी वेगळं contrast, yellow blouse, green blouse, असं काहीतरी कॉन्ट्रास्ट असं केलं असतं तर ते अजून उठून दिसलं असतं आणि छान ते ॲक्च्युली ते चेहरा काळवंडला त्या चक्करमध्ये आणि ते काही रिफ्लेक्शन वगैरे आलंच नाही. पण काय असतं, कधी कधी मन काळं असलं ना की कितीही तुम्ही काहीही करा ते तुमच्या चेहऱ्यावर झळकतंच, म्हणजे तीच छटा झळकते. दुसरी कितीही तुम्ही दुसरा कलर परिधान करा तो चेहऱ्यावर झळकतच नाही. मन पण गुलाबी गुलाबी पाहिजे ना, तसं चेहऱ्यावर गुलाबी छटा येण्यासाठी. सो आणि दुसरीकडे जिथे हिच्या ज्या वहिनीचा जो प्रकार चाललेला आहे तर ते एकंदरीतच ठीक आहे. माझं असं म्हणणं नाही की कोणी आपली बाजू मांडू नये वगैरे, तो त्याच ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मुळातच मला असं वाटत होतं की लास्ट पॉडकास्टमध्ये पण मी म्हणाली होती की त्यांनी आपापल्या जे प्रॉब्लेम आहेत ते एकमेकांशी बोलून सोडवले पाहिजेत.
काय काही असेल ते तिने केलं तेच हिने केलं, ह्याला काही अर्थ नाही आहे. पण एका बाजूने जे झालं ते बरंच झालं, चार लोकांना समजलं, कारण ते आतल्या आतच दबून राहिलं असतं आणि अननेसेसरी वहिनीचा ऑलरेडी तिचा म्हणजे इज्जत काढण्याचा प्रयत्न झालेला आहे, तिची इज्जत चव्हाट्यावर आणण्याचा प्रयत्न झालेला आहे, भावाची, भाच्याची, सगळ्यांचीच. तर ते उघड पडलं, ती त्यांनी त्यांची बाजू मांडली, इथपर्यंत ठीक आहे, मान्य आहे, चला जे केलं ते ओके. बट ते आता व्लॉगिंग मी चालू करणार, त्याचं पिल्लू सोडणं वगैरे, ही गोष्ट मला थोडीशी खटकली. माझं म्हणणं काय आहे की तुम्ही तुमची बाजू मांडायला आलात ना, तुम्ही फक्त हे म्हणायला पाहिजे की मी हे फक्त व्हिडिओज माझी बाजू मांडण्यासाठी मा आली आहे आणि फक्त तेवढ्यापुरतेच मी व्हिडिओ करेन आणि त्याच्यानंतर एकदा माझी बाजू मांडून झाली, एकदा ते क्लिअर झालं की मी तुमच्या सगळ्यांचा निरोप घेईन. हे जर कोण जेन्युइन असेल ना तर ते ती व्यक्ती हेच म्हणेल. पण जर ती ह्या सिच्युएशनचा फायदा घेऊन जर व्लॉगिंग स्टार्ट करणार असेल आणि कालांतराने ती पण धुणी भांडीच दाखवणार असेल तर तिला सपोर्ट करण्यामध्ये काहीही अर्थ नाही असं मला तरी वाटतं. हे माझं पर्सनल वैयक्तिक मत आहे, तुमचं मत वेगळं असू शकतं. मुळातच जे काही तिचे सबस्क्रायबर्स वाढत आहेत किंवा जे काही चाललं आहे, एकंदरीतच जो प्रकार चालला आहे ते बघून मला असं वाटतंय की जर ती जेन्युइन असेल, जर तिला फक्त आणि फक्त स्वतःची बाजू मांडायची असेल, त्यासाठी ती आली असेल, तर तिला सबस्क्रायबर्सशी वगैरे काही घेणं देणं नसलं पाहिजे. तिने सरळ आपली बाजू मांडावी, ज्यांना ऐकायचं आहे ते ऐकतील, सपोर्ट होईल, बोंबलीची जी काही सत्य परिस्थिती आहे ती लोकांसमोर येईल. पण ह्या गोष्टीचा फायदा घेऊन चक्क दोन दिवसामध्ये थाउजंड सबस्क्रायबर क्रॉस करणं हे मला कुठेतरी खटकलं. कारण मला माहिती आहे की एक एक सबस्क्रायबरसाठी किती झटायला लागतं आणि किती म्हणजे थाउजंड सबस्क्रायबर करणं ही किती मोठी गोष्ट आहे, म्हणजे किती वेळ लागतो, किती वाट पाहावी लागते आणि किती आम्हाला मेहनत करावी लागते. जर हे असं एक कॉन्ट्रोवर्सी करून, कॉन्ट्रोवर्सी पण नाही, नुसती घरातली ती भांडणं चव्हाट्यावर आणून असल्या लोकांना जर लोकं सबस्क्राईब करणार असतील तर मग बाकी सगळे मूर्ख आहेत नाही का. म्हणजे जे एवढं जीव ओतून कंटेंटचा विचार करतात, जे एवढं जीव ओतून काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतात, मग त्यांचा काय उपयोग आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही तिला सबस्क्राईब नाही केलं पाहिजे. न सबस्क्राईब करता ती काय बोलते ते बघू ना. बोलण्यासाठी तर सबस्क्रायबर्सची गरज नाही आहे. कॉमेंटमधनं तुम्ही सांगू शकता, कॉमेंटमधनं तुम्ही हे तिला पटवून देऊ शकता की तिचं जे काही बोलणं आहे ते तुमच्यापर्यंत पोचलं आहे, तुम्ही ऐकलं आहे.
जर तिला विदाऊट सबस्क्रायबर बघू ना ती काय करते, बोलते का, तरी पण ती तिला आणायचं आहे का सत्य बाहेर बोंबलीचं? का फक्त आता तिला नवीन एक चान्स मिळाला आहे आपलं हे करून घेण्याचा, चॅनल मॉनिटाईज करून घेण्याचा आणि आपल्या चॅनलला ग्रो करण्याचा? कारण का आता हे एकदा प्रकरण निवळलं ना, अजून किती दिवस, चला मी म्हणते एक पंधरा दिवस चालेल, पंधरा दिवसानंतर एकदा हे निवळलं की तेव्हा त्याच्यानंतर ती काय वेगळं दाखवणार आहे, ती तेच दाखवणार आहे ज्याचा आपल्याला विरोध आहे. आपल्याला मुळातच हे धुणी भांडीवाल्यांचा कंटाळा आला आहे आणि कशाला आणि एनकरेज करायचं ह्या लोकांना. चला, मला जे तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं, जे सांगायचं होतं ते मी थोडक्यात सांगितलं आहे. बघा तुम्हाला पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर सोडून द्या. आता वळूया परत बोंबलीकडे. बोंबले, त्या वहिनीच्या मुलाचं एवढं नाव खराब केलंस गं, रडतो, असं करतो, तसं करतो, राहतच नाही म्हणून म्हणून ती येत नाही, असं ते बाळ अजिबात ऐकत नाही वगैरे. अगं बोलू नये. आता तुम्ही म्हणाल मुलांना बोलते वगैरे, पण हे मग अशा आईवडिलांमुळे बोलावं लागतं. स्वतःच्या मुलीला किती गं शिस्त लावलीस तू, एवढी मोठी झाली तरी कशी करत होती, कशी वागत होती. नेहमीच आहे तिचं छोट्या छोट्या गोष्टींना रडायचं, रुसायचं. ती दुसरी तर हट्टीच आहे, चला ती लहान आहे आणि मोठी तर मोठी घोड्यावर बसायला रडते आता. म्हणजे ह्युमन टेंडन्सी मी समजू शकते. म्हणजे तिच्यासमोर बहीण बसली दुसरी तर तिला पण वाटतं ती पण लहान आहे, तिला पण वाटतं. पण जेव्हा आपण दुसऱ्यांच्या मुलांना बोलतो ना की तो रडकाच आहे, तो असाच आहे, चिडकाच आहे, तर मग स्वतःच्या मुलांना आपण किती कंट्रोलमध्ये ठेवलं आहे, ते किती समजूतदार आहेत, ते किती चांगले आहेत, ते पण बघायचं. तू दाखवून तर देतेस जेव्हा तिथे तुझ्या कंट्रोलमध्ये असतं नाही का युरोपमध्ये, तर तेव्हा तर दाखवते की माझ्या मुली किती समजूतदार आहेत. आणि तिथे काय त्या दोघीच असतात एकमेकींसाठी, त्याच्यामुळे जास्त एक्सपोजर नसतं, जास्त लोकं नसतात किंवा तिथे काही कॉम्पिटिशनची भावना नसते त्यांच्यामध्ये बिलकुल. पण जेव्हा ते चार चौघात येतात तेव्हा ते खरं कसं बिहेव करतात त्याच्यावरून ठरतं नाही का की आईवडिलांनी किती संस्कार केले आहेत आणि किती आईवडिलांनी त्यांना चांगलं कसं वागायचं वगैरे, किती मॅनर्स वगैरे शिकवलेत. आणि मी हा प्रकार बाबा पहिल्यांदाच बघितला की मोठ्यांनी लहानांच्या पाया पडायचा. म्हणजे कुमारिका पूजन वगैरे असतं तेव्हा आपण पाया पडतो मुलींच्या, घरातल्या लहान मुलींच्या, ती गोष्ट वेगळी. पण अदरवाईज लग्नामध्ये वगैरे जोडप्याला मी घरातल्या लहान मुलांच्या पाया पड पडण्याचा प्रकार आणि ते सुद्धा नंदुबाईंच्या इन्सिस्टन्सवर पहिल्यांदाच बघितला. कदाचित त्यांना पण माहिती नव्हतं वाटतं, अशी काही प्रथा वगैरे नाही आहे, पण बहुतेक असं असेल की बाबा जहाँ से माल आता है उनके बच्चे भी मतलब ऐसे सोने की काय बोलतात ते अंडे देने वाली मुर्गी आहे, तो उनके भी पैर छू लो, काय जात आहे ना. आणि त्या नवऱ्याचे कपडे बाबा शी, हे पारोसा होता का तो? आंघोळ बिंघोळ करतो की नाही? तीन दिवस झाले पहिल्या हळदीपासून ती दुसरी हळद लागेपर्यंत तेच कपडे घातले होते, तोच कुर्ता. बहिणीने काय बजेट टाईट ठेवलेलं का रे? एवढं पण कुर्त्यासाठी पण स्वतःचा खर्च करू शकत नव्हतास का? इतने में इतनाइच मिलेगा, बस एक ही कुर्ता दो दिन पहनने का, इतना ही बजेट है. काय तो पेशवाई लुक, बाबा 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 बाबा. मी बोलली होती ना मंडळी, ते अजिबात काहीतरी विचित्र वाटणार आहे, एकदम फेल जाणार आहे म्हणून. काय दाढी बिडी आणि काहीतरी व्यवस्थित, म्हणजे आपण जे आहोत तेच मी म्हणते ना. मला वाटतं हे पूर्ण खानदानातच असं आहे की आपण काय आता जे आहोत ते आपण कंट्रोलमध्ये नाही आहे आपल्या, पण त्याला आपण कसं काय बेटर करू शकतो, कसं काय आपल्याला सुटेबल आपण राहू शकतो, जे जेणेकरून म्हणजे जे आहे त्याच्यामध्ये आपण प्रेझेंटेबल दिसू, ते बहुतेक नॅक ह्या लोकांना माहितीच नाही आहे. काही जग करतं म्हणून आपण पण करायचं, मग ते आपल्याला चांगलं दिसू दे नाहीतर आपलं माकड दिसू दे, काही फरक पडत नाही. आणि ते उभ्याने हळद लावण्याचा काय प्रकार आहे? हे तिथे पाट होते, त्या पाटावर या लोकांनी उभं केलं होतं. ते पाट उभं राहण्यासाठी नसतात हो, ते बसवायचं असतं त्यांना त्याच्यावरती. उभं कशाला राहिले होते मला तेच कळत नाही. आणि हे बोंबली चार दिवसापासनं बोंबलते, छानपैकी तयार करणार आहे मी फेरी आणि वेलाला पण छानपैकी तयार करणार आहे, छानपैकी तयार करणार आहे. शेवटपर्यंत फेरी आणि वेला ह्यांना फक्त कपडे घातले तेवढेच, बाकी काय तयार केलेलं काय दिसलंच नाही. तर तो अवतारच होता, म्हणजे ते केसच बाजूला सारण्यातच चाललं होतं. आईचा नट्टापट्टा होईल तेव्हा कुठून तरी वेळ देणार ना. आता कुठे काय शूट करायचं हे पण हिला भान नाही. आता नवरा नवरीचं मेन विधी आणि ते काय ते म्हणजे बरंच झालं नाही केलं, नाही ते यायला डोक्याला ताप. हे फंबानीच्या लग्नापेक्षा पण नेक्स्ट लेवलचे एपिसोड येत आहेत. म्हणजे जर आता दहा व्हिडिओ शूट केले असतील तर ते एक एक विधी केला असता तर पंधरा शूट झाले असते. ती गोष्ट वेगळी, ते जाऊ दे, ते नाही केलं ते, पण ॲटलिस्ट थोडं तरी काहीतरी त्यांचं फुटेज दाखवायचं होतं ना. त्यांचं राहायला बाजूलाच, इसका अलग ही चल रहा है. इथं आपलंच दुनियेत आहे. Ten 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 हिचं हे चाललंय इकडे. हे भगवान, कहाँ से आते ये लोग. एवढं आमचं सांगतात, आमचं नाशिक, आमचं नाशिक, नाशिकला असं असतं, नाशिकला तसं, तर आम्ही असे नाशिककर. आणि तिकडे त्या रिळा बनवता, एवढा नाशिक ढोल आणि हेच असलं पाहिजे आणि तसंच असलं पाहिजे, जर हे नसेल तर मग तुम्ही नाशिककर नाही. मग स्वतःच्या भावाच्या लग्नात नाशिक ताशा वाजवायचा होता ना, ते सोडलं बाजूलाच, भलतीच गाणी कुठलं तरी, तो पण एक स्वस्तातला इतने में इतनाच मिलेगा वाला सीन होता, तेव्हा पण ते कुठलं तरी भलतेच वाजंत्री आणले होते. सिंपल नाशिक ढोल आणला असताना अशी मजा आली असती सांगू, असा एक नंबर.
सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि बाबा नवऱ्याची आई एका बाजूला, अलगच अलग ही बज रही ती. अशी नाचते अशी नाचते फुल पेटिश. त्या वहिनीला पण एंट्री करताना नवऱ्याची आई आणि बहीण एकदम जोमात, बाकी सगळे कोमात. तो वाटत होतं काकूंनी इतके दिवस कंट्रोल करून ठेवलं होतं इमोशन, त्यांना पण खूप असं नाचायचं होतं. पण बोंबलीने सांगितलं असेल, आई नको, आई तू शिस्तीत राहा, माझ्या सासूला नाचू दे, तिला थोडंसं असं वाटू दे, तिला थोडं फुटेज खाऊ दे किंवा लोकांना म्हणू दे की हिची सासू कशी आहे म्हणून. पण शेवटी आईकडनंच येतं ना मुलीला, म्हणजे आई तशीच ना खाण तशी माती, म्हणून मग आई फुल एकदम आईने वसूल केला. आई नाच म्हटल्यावर आई एकदम सुटलीच. आणि तेच ते दोन दोनशे रुपये दिलेले लोक तेवढीच होती चार नाचणारी. तर मला आश्चर्य वाटतं की बाकी सगळं सोडा हो, नातेवाईकांशी वगैरे काही असू शकतं, पण मित्र पण नाहीत, मित्र मैत्रिणी असं पण कोण नाही बाबा, ऑफिसचे कलिग्स किंवा आपल्या एरियामधले फ्रेंड्स वगैरे लहानपणापासूनचे वगैरे बालमित्र तसे तरी असतात लग्नात, ते पण कुठेच दिसले नाही का? त्याच्यात पण बहिणीने सांगितलं नाही एवढीच लोकं येणार, एवढ्याच लोकांचा खर्च असेल तर मी करणार, बाकी तर बाबा तुझ्या मित्रांचं वगैरे तू वेगळं कर. किंवा ह्याने असं म्हटलं असेल की बाबा हिचं माहिती आहे उगाचच नको, मित्रांना वगैरे मी वेगळी पार्टी देईल, तसं पण असू शकतं बाबा, म्हणून ते कोण दिसलेच नाहीत मित्र बित्र. तिच्याकडे एकच स्टेप, येऊन जाऊन आपलं नजरा काढायच्या. कोण पण नाचायला सुरू केलं की सासूने सुरू केलं की नाच, सासूचे समोर जाऊन जाऊन बोटं मोडायची, आईने सुरू केलं की आईची, नवरीने सुरू केलं तिच्या समोर जाऊन बोटं मोडायची, नुसती आपली बोटं मोडायची. माहिती आहे ना ते असं नंतर कोण येतं लग्न विग्न झाल्यानंतर असं नाचायला आणि मग कोण अशी बोटं बोटं मोडून मोडून नाचून दाखवतं, माहिती आहे ना मंडळी, समज रहे हो ना मंडळी, समज रहे हो ना मंडळी, माझी आहेच एकदम हुशार, सेम टू सेम ना मंडळी एकदम ना. बहुतेक ते पण आउट ऑफ बजेट जात असेल म्हणून तो रोल पण हिनेच घेतला, पण त्या रोलमध्ये एकदम परफेक्ट सूट होत होती हा, एकदम परफेक्ट. गेम खेळताना ऐकलं का चपातीच्या वेळेला कोणतरी मागून बोललं की नवरी काय अर्धी चपाती खाणारी वाटत नाही. <laughs> खरंच बाबा, बडी खाते पीते खानदान से लग रही हां. आणि मंद भक्त कमेंट करत होते की एकदम प्रेमळ वाटते ही वहिनी, खूप छान वाटते, सगळ्यांना सांभाळून घेईल अशी वाटते, खूपच छान आहे, शांत आहे. अरे बापरे, सगळं तुम्हाला नुसतं बघूनच कळलं. मी तुम्हाला सांगते आता मला काय वाटलं. मला तर असं वाटतं की ये तो किसी के सुनने वाले नाही आहे. पहिलीला तर काहीतरी म्हणजे काहीतरी असेल बिचारीचा प्रॉब्लेम घरच्यांचा किंवा तिचं पर्सनल काहीतरी इश्यू असेल म्हणून दाबू शकली. हिला तर काय दाबण्यातली वाटत नाही आहे, जसं तिचं बॉडी लँग्वेज आणि जसं ती वागत बोलत होती एकूणच त्याच्यावरून ती एकदम धीट वाटते. आणि बोंबलीच्या आईने पण ते चांगलंच ओळखलेलं आहे. बोंबलीची आई तरी बोललीच की तू कशाला रडते, काय रडायचं बिडायचं, तुला काय, तू तर परत येणार आहे, उलट तू जवळ जाणार आहे, माझा मुलगा लांब जाणार आहे.
अ काकू एक नंबर काकू, तुम्ही बरोबर आहे. ह्याच्यामध्ये तुमचा आणि माझे विचार एकदम same to same, matching matching. आणि तेव्हा ती पण कशी हसली बघितलं का तुम्ही? हां, पक्की शाणे ग तू. हा काढला पकडला पकडला, फुल प्लॅनिंग के साथ आई हुई है. आणि आता तर तिला सगळं हे ड्रामा वगैरे बघून अजून ती अलर्ट झाली असेल की आता आपल्याला कसं करायचं आहे, कसं काय, आणि मग बोंबलताईंना कसं खुश ठेवायचं आहे म्हणून नाव पण एकदम काय बोंबलताईंचा मान राखला. अगो बाय, असं मी नाही हो, बोंबल म्हणाली. पण बोंबलीला खुश ठेवणं एवढं सोपी गोष्ट नाही आहे. असं काहीतरी नुसतं असं लाडीगोडी बोलून बोलून काय होणार नाही आहे. असं सगळं वेगळं आहे, त्याच्यामुळे बहुत शातिर बनना पडेगा तुम्हें, इतना आसान नहीं है. म्हणून वहिनीचा प्लॅन एकदम हटके आहे. आता वहिनीने प्लॅन बनवलाय, तेनू लेके मैं जावांगी ससुराल नहीं आवांगी. एकदा इथून पुण्याला सटकलं की नो कमिंग बॅक. साड्या पण मला वाटतं एकूणच असं ना, ते असतात ना अशा ऑफरमधल्या की हजार रुपयाला तीन, पंधराशेला तीन वगैरे अशावाल्या असतात ना, तसंवालं घेतलेलं वाटतं. कारण सगळ्यांच्या साड्या तुम्ही बघाल ना, फक्त त्या बोंबलीची सोडली आणि नवरीची सोडली तर सगळ्यांच्या ऑलमोस्ट सेमच होत्या, स्पेशली बोंबल साईडच्यांचा. बोंबल कटालाच वाटतं असंच काहीतरी घेऊ ना, खाजमेरा फॅशनमधनं आणल्या वाटतं त्या साड्या सेलमधनं. एकदम खणखणीत आवाजात थकते हा, म्हणजे आता एकदम नॉर्मल आवाजात म्हणत होती की तुम्हाला तर माहितीच आहे की किती ग गडबड होते, किती धावपळ होते लग्न कार्यामध्ये वगैरे, तर तुम्ही तर बघूच शकता. आणि खरंच आमची खूप धावपळ झाली आहे, खूप थकायला पण झालं आहे, तुम्हाला माझ्या आवाजावरनं कळतच असेल. तर आजच नेमकं कळलं नाही गं, नेहमी बंद दरवाजा आवाज काढते आणि आज जेव्हा खरोखर थकली आहे तेव्हा तुझा आवाज एकदम खणखणीत येतोय, पण मध्ये मध्ये ते येत होतं. मी म्हटले हे काय मधलाच आवाज. नंतर मागे बघितलं बोंबलीच्या तर पंखे लावले आहेत, हे मोठे मोठाले पंखे. <laughs> अरे हॉल पण बजेट रे बाबा, शी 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 शी. तर नवरदेव बिचारा घाम पुसत होता. अरे हॉल तरी जरा बरा घ्यायचा, जरा ए सी ए सी नाही तर सिलिंग फॅन तरी. हे काय साईडला पंखे लावलेला हॉल, कुठला पुराण काळातला बाबा आझमच्या जमान्यातला नाईन्टीजचा हॉल. एवढं काय त्या बांगड्या काढायची घाई झालेली. घरी गेल्या गेल्या पहिले त्या बांगड्या, म्हणजे मला वाटतं ना त्या बांगड्यांवरून एवढ्या कमेंट आलेल्या ना, म्हणून हिने घरी गेल्या गेल्या रागा रागाने त्या बांगड्याच काढून टाकल्या वाटतं पहिले, आणि नंतर मुंड्या हातांनी त्या नवरा नवरीचं स्वागत करत होती आणि सगळं औक्षण वगैरे करत होती. अगं जरा चार सोन्याच्या बांगड्या तरी हातात ठेवायच्या, एवढं मोठं सोनं घेतलंस ना तू, का फक्त जोकरने चोकरच घेतला? हां, तर बरं तिथून नसेल घेतलं पण असतील ना दोन बांगड्या हातात. त्या दिवशी तर मारे लोकांना दाखवत दाखवत फिरत होती, नवीन कडं घेतलं ते, ते कडं तरी घालायचं होतं ज्याला लोक घड्याळ समजत होते. अरे संस्कार. आणि विचारत होती की काय बोलायचं, कसं अडवायचं, काय बोलू. कोणतरी मागून बोललं की अगं बोलायचं असतं की भाऊ मला बेटी देशील का. <laughs> अरे पण बेटी घेऊन काय करू मी, मला बेटाच नाही आहे तर बेटीसाठी बेटी थोडीच घेऊ शकते, बेटीसाठी थोडी मला. ते कटच केलं मग बोंबलीने. बघितलं असं असतं. मग कधी कधी आपल्या हातात नसतं, कधी कधी आपल्याला काही ज्या परंपरा असतात त्यांना मुरड घालावी लागते. ताईंना जोराची भूक लागलेली एकदम, ताई वैतागल्या होत्या, बस करा अजून मला ना इथे भरपूर कांड झाले आहेत ते निस्तरायचे आहेत, तुमचं काय खेळ बिळ नंतर खेळत बसा, मला वेळ नाही आहे फालतूगिरीसाठी. म्हणून ताईंनी सांगितलं चला बस खतम, बस झालं आता, चला चला अजून नाही खेळायचं बिळायचं काय. ताईंचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द. हां, मैं तो डर गई रे बाबा, मैं भी डर गई. चला मग बाबा, ताईंनी सांगितलंय बस करा, बंद करा. आता मी पण बंद करते. तर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आता अजून किती एपिसोड आता देवदर्शनाचे आणि कसले कसले आता बघूया. आता अजून अभी तो पिक्चर बाकी आहे मेरे दोस्त. दोन्हीकडनं अजून काय काय येतंय ते बघायचं आहे. आता इकडून पण येणार आहे आणि तिकडून पण येणार आहे, आणि आपली तर मजाच मजा, आपण मस्त बघायची भूमिका घ्यायची. चला तर मग उद्या भेटूया नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसाला.